नमस्कार, मी मिलिंद कांबळे. प्राथमिक आरोग्य केंद्र वज्रेश्वरी, प्राथमिक आरोग्य केंद्र वज्रेश्वरी याची तुम्हाला परिस्थिती सांगतो. जुनी बिल्डिंग होती, तिथे PM room नव्हता, पोस्टमार्टम. आता नवीन बिल्डिंग बांधली, तिथे पोस्टमार्टम रूम तयार केला, अगदी सुसज्ज असा रूम तयार केला पोस्टमार्टमचा. आता तिथे अवेलेबल पोस्टमार्टम करण्यासाठी MBBS doctor असतात, MBBS doctor available आहेत. आज सकाळी साधारणतः 4 वाजता एक वसईचा तरुण, कॉलेजचा तरुण इथे गणेशपुरी येथे फिरायला आले होते, ते 7-8 जणांचा ग्रुप, आणि त्यात त्याला हार्ट अटॅक आला आणि तो तिथे नेता येता त्याचा मृत्युमुखी पडला. त्यांनी डिक्लेअर केला हा मृत्युमुखी पडलाय. तिथल्या डॉक्टरांनी, तिथल्या गणेशपुरी पोलिसांचा 4-5 जणांचा स्टाफ तिथे त्या मुलांसोबत होता, सोबत होता सकाळी पहाटे 4 पासून. ते आत्ता वाजले साधारणतः 12, 12:15 आले आता. अजून ती सगळी फॅमिली त्याची पूर्ण वसईवरून सगळी फॅमिली जमा आली वज्रेश्वरी PSC मध्ये. मॅडम त्यांना सांगतात डॉक्टर निघाले, परत त्यांना म्हणाल्या इथे PM होणार नाही, मी तुम्हाला जे जेचं रेफर चीट देते, तिथेच PM होईल, तिथे घेऊन जा. ते राहतात वसई एव्हरशाईनमध्ये, वसई स्टेशनजवळ नवघर PSC मध्ये PM होतंय. ते इथून जेजेला का जातील? आता एक तरुण घरातला मुलगा एक्सपायर झाला, मृत्युमुखी पडलाय, पण त्यांचं म्हणणं असं काही नाही, आमचा कोणावर आरोप आहे, काहीच नाही, काहीच नाही. त्याला हृदयाचा त्रास होता, हृदय विकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला असं ते घरचे स्वतः लिहून द्यायला तयार आहेत. सगळी संपूर्ण फॅमिली त्यांची तिथे हजर आहे प्राथमिक आरोग्य केंद्र वज्रेश्वरीमध्ये. आत्ता थोड्या वेळापूर्वी निरोप आला त्यांचा, माझ्या मित्र कंपनी सगळ्या मित्रपरिवार 7-8 जणांचे मला फोन आले की मिलिंद असंच झालं PSC मध्ये. मग मला आता फोन आल्यानंतर मला जाणं भागच आहे. सकाळीच 8 वाजता मला आवड मेजरचा फोन आला, पोलिसांचे 2-3 फोन आले की ॲम्ब्युलन्स पाठवा, कारण इथं ह्या परिसरामध्ये रुग्णवाहिका लागली तर शववाहिका लागली तर मीच तिथे अवेलेबल करून देत असतो. याच्या अगोदर उसगावचा एक मुलगा, आदिवासी मुलगा, भिंत पडली काहीतरी झाला, तो 9 वर्षाचा मुलगा मृत्युमुखी पडला. सकाळी 7 वाजता झालेली घटना, दुपारी 2 वाजेपर्यंत त्याला ॲम्ब्युलन्स नव्हती. शेवटी प्रमोद पवार यांच्या फॉर्च्युनरमध्ये आम्ही ती तिथून टेम्पोमधून PSC मध्ये आणली. PSC मध्ये प्रमोद पवार यांच्या फॉर्च्युनरमध्ये ती बॉडी भरली आणि रस्त्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स बोलवली आम्ही आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये भरून पुन्हा पुढे त्या मुलाची बॉडी PMसाठी भिवंडी येथे IGM येथे पाठवण्यात आली.
तेव्हा कुठे शासनाने ती एक शववाहिनी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र वज्रेश्वरी इथे ग्रामीण भाग आहे, अडचणीचा भाग आहे, इथे रुग्णवाहिका लवकर उपलब्ध होत नाही, शववाहिनी उपलब्ध होत नाही, म्हणून शासनाने ती श्रमजीवी संघटनेच्या आंदोलनामुळे ती शववाहिनी दिली. शववाहिनी दिली तर तिला ड्रायव्हर नको का? तिला ड्रायव्हर द्यायचा पत्ता नाही, ती एवढे दिवस गाडी उभीच आहे. कोणतरी वेळेवर बघायचा किंवा मी तिथे सांगून ठेवलं तिथे, जर तुम्हाला अत्यावश्यक इमर्जन्सी ड्रायव्हर लागत असेल तर मला तुम्ही बोलू शकता, मी 2 मिनिटात पोहोचतो किंवा मी तिथे चालक तुम्हाला अवेलेबल करून देतो. एवढं आश्वासन मी त्या तिथल्या डॉक्टर MBBS doctor आहेत त्यांना मी प्रत्येक वेळी सांगतो. आज सकाळी पण मी भेटून आलो, पण सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून पोलिसांचा स्टाफ आणि त्यांची घरची संपूर्ण मंडळी त्या PHC मध्ये आहे. आणि मॅडम म्हणतात डॉक्टर आहेत, स्वतः डॉक्टर आहेत MBBS, पण त्यांना स्वीपर नाही, स्वीपर भिवंडीून येतो. आत्ता 12:15 ते 12:30 होत आले, अजून स्वीपर आलेला नाही. आणि त्यात मॅडमचं उत्तर असं होतं, मी जेजेचा रेफर शीट देतो, तुम्ही जेजेला घेऊन जा. आता एक साध्या सर्वसामान्य गोष्ट आहे, जर ती फॅमिली एव्हरशाईन वसईमध्ये राहते तर ती जेजेला का PM करायला नेईल मला सांगा. एक तर तुम्हाला इथं PM room available आहे, डॉक्टर उपलब्ध आहे, तुम्हाला फक्त स्वीपर मागवायचं आहे, अवेलेबल करायचं आहे आणि बॉडी PM करून त्या कुटुंबाच्या ताब्यात द्यायची आहे. एखाद्या घरातला तरुण मुलगा गेलाय, सगळी फॅमिलीचा कोणताही नकार नाही, आमचं कोणावरही ऑब्जेक्शन नाही, अशी ती फॅमिली स्वतः लिहून द्यायला तयार आहे. तरी पण हे शासनाची नाटकं का? हे कागदावरचे घोडे का नसायचे त्यांना? उगाच सर्वसामान्य माणसाला त्रास देण्यासारखं नाही का वाटत तुम्हाला? आता परत पुन्हा पुन्हा त्यांना फोन केला, आता डॉक्टर येत आहेत, तो स्वीपर येतो, आता किती वाजता येतो याची आम्ही वाट बघतो. आता 12:30 वाजलेत, आता किती वाजता येतो त्याची वाट बघतो, नाही तर तशीच बॉडी उचलणार आणि वसईला नेणार, एकही कागद त्यांचा घेणार नाही. जे करायचं, जो गुन्हा दाखल करायचा करा, आम्ही पुढे बघून घेतो आणि काही करायचं ते करा. म्हणजे स्वतःची जबाबदारी झटकायची आणि दुसऱ्याला लोटायची, ही अशी शासनाच्या कर्मचाऱ्यांची पगार घेऊन उलटी दमदाटी ही रुग्णावरती किंवा मृताच्या कुटुंबियावरती ह्या शासनाने केलेली आहे. शासनाचा वरच्या वरिष्ठांचा DHOचं, TMOचं किंवा जिल्हा परिषदेच्या CEO, आरोग्यमंत्री यांचं ह्या आरोग्य खात्यावरती, आरोग्य खात्यातील कर्मचाऱ्यांवरती कोणतं लक्ष आहे की नाही? आता हा मनमानी कारभार असाच सहन करायचा. एक तर अनेक तक्रारी त्या डॉक्टर MBBS madam आहेत तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्र वसईच्या, यांच्या विरोधात गावकऱ्यांच्या आहेत, आजूबाजूच्या परिसराच्या लोकांचे आहेत. आदिवासी गरीब पेशंट बघितला की त्यांची हेडसाळणी केली जाते, मग रुग्ण तिथे न जाता सरळ उठतो, पैसे घेतले तर हरकत नाही, एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलला आपले पैसे घेऊन मोकळे होतो.
आता एवढी फरफट झालेली आहे, आता किती फरफट होते तेच आम्ही पाहतो आणि त्याच्या पुढे काय करावे ते आम्ही करू. धन्यवाद, thank you.